मी सय्यद सर, संचालक ज्ञानदीप कोचिंग क्लासेस व वसतिगृह निलंगा. आज आपण अपूर्णांक या घटकातील पूर्णांकयुक्त अपूर्णांक या घटकाबद्दल आपल्या विद्यार्थ्यांकडून सराव करून घेणार आहोत. तर अंशाधिक अपूर्णांक या ठिकाणी दिलेले आहेत. अंशाधिक अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर कसे करायचे हे आपण आपल्या विद्यार्थ्यांमार्फत जाणून घेऊया. तर चला मग सुरुवात करूया. प्रथमतः रोहिणी शिंदे, तुम्ही या. पहिल्या प्रश्नाचं रूपांतर तुम्ही पूर्णांकयुक्त अपूर्णांकात करून दाखवा. उत्तर वाचा.
तीन पूर्णांक तीन छेद पाच.
बरोबर आहे. तर अठरा छेद पाच या अंशाधिक अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर केल्यास उत्तर येईल तीन पूर्णांक तीन छेद पाच. बरोबर आहे. पुढे समृद्धी, तुम्ही या. पुढचा प्रश्न वाचा.
सत्तावीस छेद सहा.
हो, उत्तर वाचा.
चार पूर्णांक तीन छेद सहा.
बरोबर आहे उत्तर. सत्तावीस छेद सहा या अंशाधिक अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे रूपांतर होतं चार पूर्णांक तीन छेद सहा. चला ईश्वरी, प्रश्न वाचा अगोदर.
चाळीस छेद नऊ. चार पूर्णांक चार छेद नऊ.
बरोबर आहे, व्हेरी गुड. चला नेक्स्ट आहे श्रावणी, प्रश्न वाचा अगोदर.
पंचावन्न छेद बारा.
हम्म उत्तर वाचा.
चार पूर्णांक सात छेद बारा.
बरोबर आहे. चला नेक्स्ट पार्थ, वीस छेद सहा या अपूर्णांकाचा आपल्याला पूर्णांकयुक्त मध्ये रूपांतर करायचं आहे.
तीन पूर्णांक दोन छेद सहा.
बरोबर आहे. चला नेक्स्ट बसवेश, प्रश्न वाचायचा आहे आणि उत्तर सुद्धा तुम्ही लिहिलेलं वाचायचंय.
छत्तीस छेद पाच.
राईट, उत्तर वाचा.
सात पूर्ण एक छेद पाच.
बरोबर, सात पूर्णांक एक छेद पाच. नेक्स्ट कोण आहे? गायत्री.
अठ्ठावीस छेद बारा.
बरोबर, वाचायचा आहे प्रश्न, उत्तर.
दोन पूर्णांक चार छेद बारा.
बरोबर आहे. अठ्ठावीस छेद बाराचं पूर्णांकयुक्त पूर्णांक आहे दोन पूर्णांक चार छेद बारा. जान्हवी नेक्स्ट.
चोवीस छेद दहा.
राईट.
दोन पूर्णांक चार छेद दहा.
उत्तर वाचा. बरोबर आहे. दोन पूर्णांक चार छेद दहा हे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पुढील व्यक्ती मंदाकिनी, प्रश्न वाचा.
सदोतीस छेद बारा. तीन पूर्णांक एक छेद बारा.
बरोबर आहे. सदोतीस छेद बाराचं पूर्णांकयुक्त रूप होणार आहे तीन पूर्णांक एक छेद बारा. पुढील व्यक्ती या लवकर. चला पुढील विद्यार्थ्यांना तयार राहायचं आहे.
चोवीस छेद अकरा.
हम्म
उत्तर दोन पूर्णांक दोन छेद अकरा.
बरोबर. बरोबर आहे का उत्तर? चला पुढील व्यक्ती प्रश्न वाचा आणि उत्तर लिहा.
आठ छेद पाच.
हा,
एक अपूर्णांक एक अपूर्णांक तीन छेद
एक पूर्णांक तीन छेद पाच. चला पुढचा प्रश्न वाचा बाळा.
पंधरा छेद नऊ.
हा, उत्तर वाचा.
एक पूर्णांक सहा छेद नऊ.
बरोबर आहे. चला पुढील विद्यार्थी, चला कुठून पुढून मागून कुठून या, चला या.
चौऱ्याऐंशी छेद अकरा.
हम्म
सात पूर्णांक सात छेद अकरा.
सात पूर्णांक सात छेद अकरा बरोबर आहे का उत्तर? बरोबर आहे. हो
एकोणतीस छेद पाच. पाच पूर्णांक चार छेद पाच.
बरोबर आहे. चला पुढील व्यक्ती लवकर लवकर यायचं आहे. पुढच्या मुलांना तयार राहायचं आहे.
प्रश्न चौतीस छेद अकरा.
हम्म
उत्तर तीन पूर्णांक एक छेद अकरा.
बरोबर आहे. चला नेक्स्ट पियुष, पुढच्या मुलांनी तयार राहायचं लगेच.
प्रश्न बासष्ट छेद नऊ.
हो
सहा पूर्णांक आठ छेद नऊ.
बरोबर आहे. हो चला पुढचा विद्यार्थी यायचा आहे.
लगेच पुढच्या विद्यार्थ्यांनी तयार राहायचं आहे.
चौदा छेद चार.
कोण आहे बघ, वर जायला सांग.
तीन पूर्णांक दोन छेद चार.
बरोबर आहे का? तीन पूर्णांक दोन छेद चार. हो. चला पुढील विद्यार्थ्यांनी यायचंय लगेच.
एकोणचाळीस छेद आठ. उत्तर चार पूर्णांक सात छेद आठ.
बरोबर आहे. ओके, चला पुढील विद्यार्थ्यांनी यायचंय लगेच.
सत्तावन्न छेद पाच.
हम्म बरोबर आहे उत्तर. नीट बघा. मग हो कोण म्हणतोय? चुकीचं उत्तर आहे. प्रयत्न करा बघा समक्ष. नाही, चुकलं. तुम्ही साईडला करा, तिथं भागाकार करा. कोऱ्या जागी करा भागाकार, तिकडं भागाकाराची क्रिया करून करा. सत्तावन्न भागिले पाचचा भागाकार करा. भागाकार किती येतोय आणि बाकी किती येते बघा की. सत्तावन्न भागिले पाच, पाच एक पाच, शून्य, वरून घेतला सात. राईट. बाकी किती उरते?
दोन.
हा चला दुरुस्त करा आता. भागाकार किती आलाय?
अकरा.
अकरा, बरोबर. अकरा पूर्णांक. बाकी किती शिल्लक आहे?
दोन.
दोन. राईट. वाचा. पाच. चला पूर्ण उत्तर वाचा आता.
अकरा पूर्णांक दोन छेद पाच.
बरोबर आहे. जर समजा तुम्हाला कुठं भागाकार करत असताना चुकलं तर तुम्ही कोऱ्या ठिकाणी जागी भागाकाराची आडवी क्रिया करून करू शकता. चला ठीक आहे, नेक्स्ट.
एकोणतीस छेद आठ.
हम्म
तीन पूर्णांक पाच छेद आठ.
बरोबर आहे. चला नेक्स्ट.
एकशे पंधरा छेद बारा.
हा
नऊ पूर्णांक सात छेद बारा.
बरोबर आहे. चला नेक्स्ट.
एक एकोणसत्तर छेद चौदा.
हम्म राईट, बरोबर आहे. चार पूर्णांक तेरा छेद चौदा. Very good. कोण आहे पुढचा विद्यार्थी? पुढून पाठीमागून कुठूनही लाईन केलं तरी चालेल, लवकर या. पुढच्या विद्यार्थ्यांना तयार राहायचं आहे. आता मयूर कावळे तुम्ही तयार राहा पुढे.
सत्तावीस छेद बारा.
सत्तावीस नीट वाचा प्रश्न, इकडचा वाचा वाचायचा आहे.
सत्त्याण्णव छेद बारा.
हा चला ठीक आहे, चला बरोबर आहे. आठ पूर्णांक एक छेद बारा. ढक्कन घ्या. बरोबर आहे का? हो. चला नेक्स्ट, लवकर यायचंय, प्रश्न वाचायचा आहे आणि उत्तर सुद्धा वाचायचंय.
ब्याण्णव छेद पंधरा.
चला ठीक आहे, उत्तर
उत्तर सहा पूर्णांक दोन छेद पंधरा.
बरोबर आहे. नेक्स्ट श्याम पाटील या. प्रश्न वाचा.
सात छेद अकरा.
हा साठ छेद अकरा. चला उत्तर लिहा. खाली लिहिल तरी चालेल, हात पोचत नसेल तर. इथे लिहा, हा प्रश्न लिहा ते आणि हे करा. पंचवीस क्रमांकचा प्रश्न टाका. हा प्रश्न लिहून घ्या. राईट, आता करा. <clears throat> अकराने भाग घाला साठला. <clears throat> उभा भागाकार जमत नसेल तर तुम्ही कोऱ्या जागेवर करू शकता आडवा भागाकार. साठ भागिले अकरा. लवकर, वेळ जास्त घालवू नका. दहा मधून पाच गेले किती राहतात? मग किती लिहिला तुम्ही? दहा मधून पाच गेले दहा राहिले. साठ मधून पंचावन्न गेले किती राहतात? हा मग पाच लिहा ना खाली तिथं. भाग कितीचा गेला आणि बाकी किती उरली? लिहा लवकर.
वाचा उत्तर.
पाच पूर्णांक पाच पूर्णांक पाच छेद
हा अठरा, बरोबर आहे. चला नेक्स्ट कोण आहे? सव्वीस नंबरचा प्रश्न सोडवा.
अठ्ठ्याण्णव छेद पंधरा.
हम्म गुड, व्हेरी गुड.
सहा पूर्णांक आठ छेद पंधरा.
नेक्स्ट, तयार राहायचं. नेक्स्ट, पट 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 करा. चला.
पंचेचाळीस छेद आठ.
हम्म
पाच पूर्णांक पाच छेद आठ.
बरोबर आहे. चला नेक्स्ट.
सत्त्याण्णव छेद पंधरा.
हम्म
सहा पूर्णांक सात छेद पंधरा.
बरोबर आहे. पुढील विद्यार्थी चला लवकर.
वीस छेद आठ. तीन पूर्णांक सहा छेद आठ.
बरोबर आहे. चला पुढील श्रवण.
सत्तेचाळीस सत्तेचाळीस छेद पंधरा.
हम्म
तीन पूर्णांक दोन छेद पंधरा.
बरोबर आहे. पुढील विद्यार्थी श्रेयस.
सत्तावीस छेद पाच.
हम्म
उत्तर पाच पूर्णांक दोन छेद पाच.
Very good. Next.
दहा शंभर छेद पंधरा.
हम्म व्हेरी गुड. चला
सहा पूर्णांक दहा छेद पंधरा.
व्हेरी गुड. नेक्स्ट, तिकडे द्या पेन. प्रश्न वाचा.
पंचेचाळीस छेद अठरा.
हा
दोन पूर्णांक बारा दोन पूर्णांक बारा छेद अठरा.
बरोबर आहे का? थोडं चुकलंय, नीट बघा. बाकी किती शिल्लक असते आडवा करून बघा, तिथं खात्री होईल. प्रश्न लिहून घ्या. पंचेचाळीस छेद अठरा, पंचेचाळीस छेद अठरा. आडवा लिहून घ्या ना, उभा कशाला? उभा तरी इथं लिहिलेलं की त्या पद्धतीनं करा. हा.
बरोबर आहे का? चला नेक्स्ट.
अठ्ठ्याण्णव छेद पाच.
राईट. चला
एकोणीस पूर्णांक तीन छेद पाच.
बरोबर आहे. चला नेक्स्ट. हा उठा समोर, तुमच्याकडून या. तुम्ही राहिला का? हो द्या.
एकशे अकरा छेद बारा.
बारा. चला सांगा. बरोबर आहे, लिहा. हा वाचन करा.
नऊ पूर्णांक तीन छेद पाच.
बरोबर, राईट. चला पाटील.
ऐंशी छेद तेरा.
हम्म
सहा पूर्णांक दोन छेद तेरा.
बरोबर आहे. पुढे चला.
बावन्न छेद आठ.
हा
सहा पूर्णांक चार छेद आठ.
चला नेक्स्ट. तिकडे द्या.
प्रश्न पंचेचाळीस छेद एकोणीस. उत्तर दोन पूर्णांक सात छेद एकोणीस.
बरोबर आहे. चला नेक्स्ट.
दोनशे अकरा अंश छेद दहा. उत्तर एकवीस पूर्णांक एक अंश छेद दहा.
बरोबर आहे. नेक्स्ट.
छब्बीस छेद पाच.
हम्म
उत्तर पाच पूर्णांक एक छेद पाच.
बरोबर आहे. कोण राहिलंय? चला लवकर या. पाटील या.
सत्तावीस छेद बारा.
हम्म ठीक आहे. चला
दोन पूर्णांक नऊ छेद बारा.
बरोबर आहे का? नाही, नीट करा. आडवी क्रिया करा जर जमत नसेल. हा तिथं.
बाकी किती राहते? तुम्ही किती लिहिलात? बाकी बाकी राईट. आता वाचा.
दोन पूर्णांक तीन छेद बारा.
बरोबर आहे. चला, कोण आहे पुढे? शंतनू या. चुकलंय, आडवी क्रिया करा. राईट. कितीचा भाग गेला? भाग भाग हा तीनचा, बरोबर. लिहा पूर्णांक लिहा अगोदर. कितीचा भाग गेलाय तो? हा राईट, वाचा.
तीन पूर्णांक पाच छेद अकरा.
बरोबर आहे. चला, शेवटचा विद्यार्थी रुद्राक्ष.
छप्पन छेद पंधरा.
हा,
तीन पूर्णांक अकरा छेद पंधरा.
बरोबर आहे. हो, ठीक आहे. तर चला, अशा प्रकारे आपण काय शिकलोय? अंशाधिक अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर. ठीक आहे. सर्वच विद्यार्थ्यांनी बरोबर केलंय. तीन चार विद्यार्थ्यांना उभ्या क्रिया करता आले नाहीत. आपल्याला स्पर्धा परीक्षा परीक्षेच्या गणितामध्ये उभ्या पद्धतीने तोंडी भागाकाराच्या क्रिया सुद्धा करता आल्या पाहिजे. भाग कितीचा जातो, बाकी किती शिल्लक आहे, हे आपल्याला तोंडीच करता आलं पाहिजे, तेही अचूकपणे. चला ठीक आहे, सर्वांनी खूप छान पद्धती केले. तीन चार विद्यार्थ्यांना उभ्या पद्धतीऐवजी आडव्या पद्धतीत करून शेवटी उत्तर का होईना काढलेलं आहे. तर आता आपल्याला चांगल्या प्रकारे लक्षात आलेलं आहे की अंशाधिक अपूर्णांकाचे रूपांतर पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये कसे करतात. बरोबर आहे? ठीक आहे, ओके, धन्यवाद.